नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि माझे कॅट बघू शकता. हे बघा, छोटी बेबी बसलेली आहे आणि तिची मम्मी. चला, आणि आता इथे ना सगळ्यात पहिले ना आपल्याला आहे ना, आता इथे बघा आज आहे गुरुवार आणि आपल्याला आज अभिषेक करायचा आहे स्वामींच्या मूर्तीवरती. चला आता इथे बघा मी वाटीमध्ये दही काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आहे ना आता इथे दूध घेते. आता पंच अमृत बनवायचं आहे आपल्याला. आणि चला आता इथे बघा त्याच्यानंतर इथे मी गाईचं तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथे मध घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आता हे पंचामृत आपलं बनलेलं आहे. चला आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि कसं बनवायचं, काही चुकलं असेल तर ते पण सांगा, एवढं काही मला माहीत नाही बरं का. चला त्याच्यानंतर हे बघा आपलं पंचामृत तयार झालेलं आहे. चला आता आपण इथे ना स्वामींची मूर्ती ना हे बघा इथे ठेवून घेतलेली आहे. चला आता आपण आहे ना अभिषेक करून घेऊ. आज आहे गुरुवार. चला अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं असतं. चला आता इथे मी स्वामींचा अभिषेक करून घेते आणि स्वच्छ त्यांना पाण्याने आंघोळ वगैरे घालून घेतलेली आहे. चला आता इथे बघा छान असा स्वच्छ कपडा घेऊन त्यांना छान असं पुसून पण घेतलेलं आहे, कोरडं करून घेतलेलं आहे, बघू शकता. चला आज संपूर्ण दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आज गुरुवार आहे. चला त्याच्यानंतर आहे ना माझी सगळी देवपूजा वगैरे इथे झालेली आहे, बघू शकता मंदिरामध्ये. आणि सकाळचे इथे ना आठ वाजलेले आहे, बघू शकता. चला आता त्याच्यानंतर आहे ना आज मला मठामध्ये पण जायचं आहे आणि नेहमीच गुरुवारच्या दिवशी मी मठामध्ये जात असते. चला इथे आपल्या सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घातलेली आहे आणि आपली देवपूजा पण झालेली आहे. अगदी साधा सिंपलच असतं माझं, काही एवढं हे नसतं. चला इथे बघू शकता. चला आता त्याच्यानंतर आहे ना तुम्हाला मठामध्ये घेऊन जाते, तुम्ही पण तिथे आपल्या स्वामींचं दर्शन घ्या मठामध्ये, बघू शकता. चला आता मठामध्ये आलेली आहे. चला आता इथे पहिली ना आरती वगैरे झाली, त्याच्यानंतर आता इथे अजून काही दर्शन घेतलेलं नाही आहे. आरती चालू झाली तेव्हाच बरोबर गेली मी. चला आता इथे आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पंचामृत पण घ्यायचं आहे, तीर्थ पण घ्यायचं आहे, प्रसाद पण घ्यायचा आहे. आता इथे बघा खिचडी वगैरे पण असते. आणि चला आता पुढे तुम्हाला दिसेल मी काय प्रसाद दिलेला आहे तो स्वामींच्या मठामध्ये. चला आता इथे अजून काही दर्शन घेतलं नाही, खूप गर्दी होती. आता पहिले म्हटलं प्रसाद वगैरे घेऊ, तीर्थ वगैरे घेऊ, नंतर दर्शन वगैरे घेऊ. हे बघा छान असा प्रसाद असतो आणि प्रसाद आवर्जून घ्यायचा स्वामींच्या मठातला.
चला त्याच्यानंतर आहे ना हे बघा भरपूर अशी गर्दी होती, कमी झाली. त्याच्यानंतर निवांत असं छान दर्शन घेतलं, जरा वेळ तिथे बसली. चला आज आहे गुरुवार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला त्याच्यानंतर मठातून आली. बाकीचं सकाळी भाजी चपाती झालेली होती आणि नंतर वरण भात बनवून ठेवलेलं होतं, पण वरणाला फोडणी द्यायची राहिलेली होती. इथे बघा तुरीची डाळ शिजून ठेवली ती कुकरमध्ये. आता इथे मी तेल टाकलं, तेलामध्ये ना मोहरी जिरं घातलं, लसूण घातला, हिरवी मिरची घातली, कढीपत्ता घातला घातला आणि त्याच्यानंतर आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो पण घालायचा आहे आणि त्याच्यानंतर आता पुढचं पण रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे दिवसभराचं, काय काय काम आज दिवसभराचे झालेले आहे ते. चला आता इथे बघा हा सकाळचा स्वयंपाक आहे, बघू शकता. चला आता इथे मी टोमॅटो पण घालून घेते आणि वरणाला टोमॅटो हा पाहिजेच. चला आता टोमॅटो लवकर शिजावा म्हणून त्याच्यामध्ये मी नेहमी चिमूटभर मीठ घालत असते. आता इथे मीठ पण घालून घेतलेलं आहे, बघू शकता. टोमॅटो छान असा आहे ना, त्याचं पाणी झालं पाहिजे म्हणजे वरण छान लागतं. आणि चला आता इथे बघा त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची. आता आता इथे मी हळद घालून घेतलेली आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता ही डाळ शिजलेली आहे ती घालून घेते. चला आता इथे बघा त्याच्यानंतर आहे ना हे बघा आता इथे थोडीशी फोडणीमध्ये पण कोथिंबीर घातली. आता मी ना बाहेर गेली तिथं कोथिंबीरची एक जुडी पण आणली, कारण का इतके दिवस पाऊस चालू होता त्याच्यामुळे मी काही कोथिंबीर आणलीच नव्हती, पूर्ण खराब निघते मध्ये. आणि त्याच्यामुळे आता आज आहे ना घेऊन आली. चला आता इथे बघा जितकं पाहिजे तितकं मी थोडंसं अजून पाणी घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. चला आता तुम्हाला मी इथे वरण अगदी जवळून दाखवते, बघू शकता. इथे बघा आपलं वरण पण छान असं तुरीची डाळ म्हणजे तयार झालेली आहे. आता ही डाळ घरचीच आहे माझी. आता इथे मी भात पण बनवलेलं होतं बघा, आज वरण भात आणि सकाळी भाजी चपाती झालेली आहे. चला आता इथे आपल्या वरणाला पण छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. आणि वरण पाच मिनटं उकळलं का तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आहे. चला नंतर इथे बघा जेवण वगैरे झाले दुपारून, म्हणजे बरं चार वाजताच मी स्वयंपाकाला लागली. आता इथे बघा आपल्याला आहे ना पुरणाची पोळ्या करायच्या, आता पुढे सांगते का करायच्या आहे त्या. आता कुकरमध्ये इथे आहे ना मी एक वाटी ना चणा डाळ घेतलेली, ती स्वच्छ अशी धुवून घेते. आता ती डाळ बघा इथे स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि ज्या वाटीने डाळ मोजून घेतली त्याच वाटीने आपल्याला आहे ना इथे तीन वाट्या पाणी घालायचं आहे. म्हणजे कसं आपल्याला थोडंसं आहे ना त्याचं पाणी पण भेटतं, येळवणी करायला, येळवणी म्हणता किंवा सार म्हणता किंवा आमटी म्हणता, तर त्याचं पाणी असलं ना छान लागतं, मग सार म्हणता आमच्याकडे. अगदी थोडंसं त्याच्यामध्ये तेल पण घालून घेतलं, तीन वाट्या पाणी घातलेलं आहे.
आता माझी मुलगी घरीच होती, ती बघा मधून मधून येत होती किचनमध्ये. आणि चला आता इथे बघा थोडंसं चिमूटभर मीठ घातलं झाकण लावून कुकरचं. आता गॅसवरती दोन तीन शिट्ट्या करून घेते. पुढे तुम्हाला दाखवते डाळ कशी शिजली ती. त्याच्या आधी बऱ्याच व्हिडिओमधून मी दाखवलेलं आहे कशी डाळ शिजवते. चला आता इथे बघा कुकर पण थंड झालेला आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता इथे ना चार वाजलेले होते, मी लवकरच डाळ टाकलेली होती शिजायला, कारण का मला आहे ना मठामध्ये ना पुरणाचा नैवेद्य द्यायचा होता आज. आता याच्यातलं बघा खाली पातेलं ठेवलं, वरून पुरणाची टा चाळणी ठेवलेली आणि त्याच्यावरती ना आता ही डाळ आहे ना ही बघा ओतून घेतलेली. आता मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते डाळ कशी शिजलेली आहे ती. हे बघा खूप छान शिजलेली डाळ. आता तुम्हाला मी अशी दाबून पण दाखवते डाळ शिजली का नाही. अगदी अशी शिजायला पाहिजे डाळ, म्हणजे खूप छान असं पुरण होतं. आता मी काय करते, ही चाळणी ना दुसऱ्या कुकरमध्येच ठेवून घेतलेली. आता ही बघा म्हणजे आपल्याला त्याच्यातच आपल्याला हे डाळ आहे ना पुरण गरम करायचं आहे गूळ टाकून, मग मी याच्यावरतीच ठेवलं कुकरमध्येच. आता जास्त काही भांडे पण भरती नाही. आता चमच्याने छान असं इथे प्रेस करून घेतलेलं आहे, बघू शकता संपूर्ण बारीक होऊन जातं, काहीच राहत नाही त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आता चला इथे बघा खूप छान असं पुरण तयार झालेलं आहे. बघा खाली चाळणीला दिसतच असेल तुम्हाला. हे बघा तुम्ही नक्की ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. आणि भांडे पण कमी लागतं आणि खूप छान असं पुरण होतं आपलं, अजिबात काहीच त्याला असं म्हणजे जास्त पाणी सुटत नाही किंवा कोरडं राहत नाही. चला आता याच्यामध्ये बघ एक वाटी ना डाळ होती ना, हे बघा अगदी मऊसूत पुरण झालेलं आहे, बघू शकता लोण्यासारखं. हे बघा आणि पोळ्या पण अजिबात फुटणार नाही, काही नाही. चला आता याच्यानंतर आहे ना एक वाटी चणा डाळ होती तर मी पाऊण वाटी इथे बघा गूळ बारीक करून घेतलेला आहे, तो पण आता खालीच घालून घेतलेला आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघा खालीच मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आहे ना आता मी गॅसवर ठेवते आणि पुरण आहे ना तयार करून घेते. हे बघा त्याच्यानंतर मी ना कांदा खोबरं पण भाजून घेतलेलं होतं, बघू शकता. मला आहे ना आज ना काळी आमटी करायची, म्हणजे काळा सार करायचा. इथे बघा दोन मोठे कांदे ना मी अशी चाळ म्हणजे जाळीवरती भाजून घेतले, खोबरं पण भाजून घेतलं. आता कोथिंबीर आणलेली होती तर थोड्या कोथिंबीरीच्या काड्या पण घेतल्या, लसूण घेतला आणि थोडंसं आलं घेतलं, मिक्सरला बारीक करून घेते आता मसाला. आणि आता इथे लगेच मी बेसन पीठ घेतलेलं आहे भजी करायची. आता लाल मिरची पावडर घातलेली, अगदी थोडीशी हळद घातलेली, मीठ घालून घेतलेले चवीनुसार. याच्यामध्ये ना थोडासा ओवा आवर्जून घाला, भजी खूप छान लागतात, कारण का आमटीमध्ये भजे खायचे मग थोडेसे साधेच बनवायचे. चला आता इथे बघा ओवा घालून घेतलेला आहे. आता खलबत्त्यामध्ये इथे ना मी ना दोन तीन हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडंसं जिरं, अगदी थोडासा आल्याचा तुकडा मी असा अबडधोबड कुटून घेतलेला, खूप छान भजी लागतात. आता ते पण घालून घेतलेले आणि आता ह्या खलबत्त्यामध्येच थोडंसं पाणी घालते. आणि आता इथे बघ भरपूर अशी कोथिंबीर पण घातलेली आहे, मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता.
आता ज्या खलबत्त्यामध्ये बघा थोडंसं वाटण माखलेलं होतं त्याच्यामध्ये पाणी घालून आहे ना आता हे मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता ह्या पद्धतीने. चला इथे बॅटर पण आपलं तयार झालेलं आहे. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये ना अगदी चिमूटभर मला सोडा घालायचा आहे, जास्त नाही, चिमूटभरच घालणार आहे. चला आता इथे मी अगदी थोडासा सोडा घालून घेते आणि त्याच्यावरती पण अगदी थोडंसं पाणी घालायचं. चला आता इथे बघा आपलं भज्यांचं पीठ पण तयार झालेलं आहे. चला आता मी ना कढईमध्ये तेल पण तापत ठेवलेलं आहे. हे बघा तेल पण तापलेलं आहे, बघू शकता. चला आता इथे भजी सोडून घेते, कारण का आज गुरुवार आहे आणि गुरुवार आहे ना आज ना माझ्या मुलीचा उपवास आहे. तिने गुरुवार उपवास केलेला आहे. ती ती पण गेलेली होती मठामध्ये आणि आता तिलाच मी नैवेद्य घेऊन पाठवणार आहे पुरणाचा, म्हणजे पुरणपोळी तिच्याजवळच पाठवणार आहे. ती पण सकाळी मठामध्ये गेलेली होती, मी पण गेलेली होती, पण आम्ही वेगवेगळ्या मठामध्ये गेलेलो होतो, म्हणजे मागे पुढे गेलेलो होतो. चला आणि तिचा आज गुरुवार आहे उपवास, चला म्हटलं नैवेद्य आपण पुरणपोळीचा देऊ. चला भजी पण झालेली आहे. आता त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये इथे ना सार बनवून घेते मी. आता याच्यामध्ये बघा तेजपत्ता टाकलेला आहे, थोडासा लसूण ठेचून टाकलेला आहे, याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकलेला आहे. आता याच्यामध्ये ना हे बघा हळद आहे, काळा मसाला आहे, धना पावडर आणि लाल तिखट आहे, मिरची पावडर ते टाकून घेतलेलं आहे. आणि जो मसाला बारीक केलेला आहे तो टाकायचा, थोडी फोड फोडणीमध्ये कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे. हे बघा आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना थोडंसं मी साराचं जे पाणी ठेव डाळीचं पाणी ठेवलं होतं ना, हे बघा ते पण टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. बघू शकता आपला सार पण तयार झालेला आहे किंवा आमटी. चला त्याच्यानंतर इथे बघा पुरणाच्या पोळ्या करायला सुरुवात केलेली होती, कारण का मठामध्ये साडेसहाला आहे ना आरती होते, तर मला आहे ना सहा वाजताच पुरणाच्या पोळ्या द्यायच्या होत्या. तिथे आम्ही सकाळी काही प्रसाद दिलेला नव्हता आणि माझ्या काही डोक्यात जर आलं ना काही करायचं, मी लगेचच सुरुवातच करते. चला आता इथे बघा घरामध्ये पण आपल्या स्वामींना नैवेद्य मी देणार आहे आणि मठामध्ये मुलीजवळ ना पुरणाच्या पोळ्या मी डब्यामध्ये देणार आहे. चला इथे बघा छान अशा पोळ्या पण तयार झालेल्या आहे आणि कणिक मी पहिले मळून ठेवलं तर, आणि कणिक आहे ना एकदम म्हणजे असं आताच्या वेळेस तर बिलकुल असं कपड्याने वगैरे वस्त्रगाळ करून घेतलं नाही, अगदी नेहमी आपण चपातीला घेतो तसंच घेतलेलं होतं, बघू शकता. तरी पण पोळ्या खूप छान आलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर इथे बघा आता पोळ्या करायला सुरुवात केलेली आहे. आणि इथे बघा ह्या आता मला जशा येते तशा मी नेहमी पोळ्या तुम्हाला दाखवत असते. हे बघा चला म्हटलं कसा मुलीचा पण उपवास आहे, तिने दिवसभर आज गुरुवार उपवास केलेला होता, फराळाचं पण काही केलेलं नव्हतं आणि तिची काहीतरी इच्छा होती, तर म्हटलं चला तिचा उपवास आहे तर तिच्या हातूनच म्हटलं नैवेद्य पण देऊ म्हटलं मठामध्ये पुरणाच्या पोळ्या.
आणि तिलाच सांगितलं मी की तू घेऊन जा म्हणून. मग ती आहे ना पोळ्या वगैरे घेऊन गेली मठामध्ये संध्याकाळी सहा वाजता. आणि तिकडनं आल्यानंतरही पण मग तिलाच आम्ही घरामध्ये मग नैवेद्य दाखवायला सांगितलं घरातल्या देवांना. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे केले. चला आता इथे बघा असं थोडंसं पीठ घेतलं, त्याची वाटी बनवून घेतली, त्याच्यामध्ये पुरण भरून घेतलं. आता मी खूप वेळेस पोळ्या बनवून दाखवलेल्या आहे. हे बघा आता इथे हे गहू पण माझे घरचेच असतात. मी सांगते याच्यामध्ये मी मैदा वगैरे अजिबात वापरत नाही. चला ह्या पद्धतीने सगळ्या पोळ्या मी करून घेते. हे बघा शेवट आपल्या आता पोळ्याच राहिलेल्या आहे, बघू शकता. आणि इथे आमरस वगैरे काही बनवला नाही, आता कसं पावसाचे आंबे पण खराब असतात त्याच्यामुळे. आणि चला आता इथे बघा संपूर्ण आपला स्वयंपाक झालेला आहे. चला आता इथे बघा ताटं बनवलेले आहे आणि नैवेद्य पण ठेवलेलं आहे. आणि चला रोज माझ्या व्हिडिओ तुम्हाला आहे ना दुपारचे एक वाजता भेटत जातील. तुम्ही एक वाजता माझ्या व्हिडिओ बघू शकता. आता इथून पुढे ना एक वाजताच मी टायमिंग ठेवलेला आहे व्हिडिओचा. चला धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.